Nasha mukt Bharat माझी जबाबदारी. आजच्या आधुनिक युगात नशा ही मोठी समस्या बनली आहे. भारत प्रत्येक क्षेत्रात आपली प्रगती करत आहे. भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, पण या आजच्या युगात आपला तरुण व्यसनाकडे झुकलेला दिसत आहे. या नशेमुळे आपल्याला भविष्यात खूप काही संकटांना तोंड द्यावे लागेल. म्हणूनच वेळीच यातून बाहेर पडण्यासाठी सरकारने नशा मुक्त Bharat मोहीम चालू केली आहे.
लोक तणावमुक्तीच्या किंवा आनंदाच्या नावाखाली नशेच्या आहारी जात आहेत. शाळा, कॉलेज, समाज यामध्ये जागृती करणे, व्यसनाधीन व्यक्तींना समजावणे, मदत केंद्रांकडे त्यांना नेणे, नशेच्या वस्तूंचा बहिष्कार करणे तसेच स्वतः कधीही व्यसन न करणे ही आपली प्राथमिक जबाबदारी आहे. आपण विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी व्यसनमुक्तीचा संदेश समाजामध्ये पोहोचवला पाहिजे. नशामुक्त भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी युवक, शिक्षक, पालक आणि समाजातील प्रत्येक नागरिकाने एकत्र यायला हवे. आपले छोटे छोटे प्रयत्नही मोठा बदल घडवू शकतात. नशा सोडा, जीवन घडा हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवणे ही आपली खरी देशभक्ती आहे. कारण नशामुक्त भारत म्हणजे सशक्त, निरोगी आणि प्रगत भारत. व्यसनाधीनतेमुळे तरुणांवर अनेक गंभीर परिणाम होत आहेत. शरीराला हानी पोहोचत आहे, कमी वयात गंभीर आजार जडत आहेत, तरुणांचे मानसिक स्थैर्य ढासळत आहे, कुटुंब आणि समाजावर वाईट परिणाम दिसून येत आहे, अपघातांचे प्रमाण वाढत आहे. नशेच्या विळख्यातून तरुणांना वाचवण्यासाठी सामाजिक जागृती करणे आवश्यक आहे. तरुणांना व्यसनापासून दूर करून त्यांना कला, क्रीडा, शिक्षण इत्यादीमध्ये रस घ्यायला प्रोत्साहन द्यावे लागेल.
आपण प्रत्येकानेच नशामुक्तीसाठी प्रयत्न केले पाहिजे. आपण स्वतःही या सर्वांपासून दूर राहिले पाहिजे. नशा मुक्त Bharat ही सरकारने मोहीम केली आहे, ती फक्त घोषणाच न राहता आपण सर्वांनी मिळून आपला देश नशामुक्त करूया व देशाला प्रगतीकडे नेऊया. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.